Friends, good morning and happy Diwali. So चला, आता फराळा वगैरे बनवायचं तर कामं चालू आहे. आपण आता मुलांची शॉपिंग तर आहे, कपडे वगैरे तर मी काही घेणार नाही आहे, तुम्हाला सांगितलंच आहे मी. पण मी थोडेसे मुलांसाठी आता फटाकडे घेऊया. सो आम्ही आलो आहे इकडे कामात काम जाता जाता. मुलांचा बड्डे पण आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. सो आता इथे थोडंसं फटाकडे वगैरे घेऊया आणि मुलांना थोडंसं बरं वाटेल एवढंच, बाकी काही नाही. आणि मग घरी जाऊया, अजून खूप सारे काम आहे. चला फटाकड्याच्या स्टॉलकडे जाऊया आणि काय काय फटाकडे निवडतोय आपण बघूया. चला, दादा आपल्याला आता फ्री फटाकडे घेऊन देणार आहे. हॅपी दिवाळी सगळ्यांना. आणि फटाकडे दादांतर्फे, दादा आहे पोलीसमध्ये, सो दादा म्हणे तुम्हाला पोरांना सगळ्यांना फटाकडे फ्री घेऊन देतो. तर आता ते जे जे ऑफर देणार आहे ते ते फटाकडे आपण घेऊया. असे जास्त आवाजाचे फटाकडे आम्ही घेणार नाही आहे, सौम्य आवाजाचे फटाके घेणार आहे. तर चला, मुलं काय काय चॉईस करताय, छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी हा. तर चला, आपण खूप कमी त्रास होणार आहे, खूप कोणाला आपल्यापासून त्रास नाही झाला पाहिजे, प्रदूषण नाही. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Sunita's lifestyleमध्ये. आणि दिवाळी तर एकदम 2 दिवसावर आली आहे, पण आम्ही घेतोय मुलांना कपडे. कपडे कोणालाच घ्यायचे नाही आहे, अगदी आम्ही कोणालाच कपडे घेतलेले नाही घरामध्ये. साडी पण मी घेतलेली नाही आहे, सासूबाईंना पण पातळ नाही घेतलं आहे, कारण त्याचं कारणही असंच आहे का कपडे घेतले नाही. पण आता मुलांचा हट्ट आहे, मुलांचा आलेला आहे बड्डे नेमकी 25 तारखेला. सो म्हटलं मुलांची तरी शॉपिंग करावी. आता एक दोन दुकानं तर आलेलो आहे, काही आवडत नाही आहे. आता एक दादूला परत एक ड्रेस बघू आवडतो का काय. आणि आस्थाला पण अजून काय घ्यायचं ठरवलं नाही. जर व्हिडिओ नाही काढायला जमला तर तुम्हाला घरी जाऊन मी काय काय शॉपिंग केले ते दाखवते. तांब्या पितळाच्या मोड द्यायची थोडीशी, आणि देवाला पण थोडेसे ताट तांब्या नवीन घ्यायचे.
देव नाणायला पण एक भांडं घ्यायचं आहे. थोडंसं शोला पण होईल, डेकोरेशनला आणि देव नाणायला पण होईल असं एक पॉट घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघूया अजून काय काय शॉपिंग. फटाकडे तर घेऊन झाले कालच आणि आता ड्रेस घेऊया, आवडला तर ठीक, नाही तर मग जाऊया दुसरीकडे. आणि आम्ही कपडे का नाही घेतले, शॉपिंग का नाही केली दिवाळीची, कारण आताच पुतणीचं लग्न झालं आहे 3 महिन्यापूर्वी. सो खूप मागामागाचे कपडे तेव्हा घेणं झाले आहे. 4-4, 5-5 हजाराच्या साड्या घेतल्या आहेत, पातळे घेतले, कपडे घेतले, ब्लेजर सगळे सगळं झालेले आहे. पण आता मुलांचा बर्थडे म्हणून त्यांना कपडे घ्यायचे, कारण ते ट्विन्स आहे, तर त्यांचा बर्थडे नेमकी 25 ऑक्टोबरला असतो ना, तर सो म्हणून आता त्यांना कपडे घेतोय. तर बघूया दादूला काय काय आवडतं आणि भेटूया आता शॉपिंग झाल्यानंतर. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. बघूया काय काय शॉपिंग करतो आपण. वगैरे आमच्या आताच घेऊन पडलेले घरामध्ये. हे कुर्त्या, ब्लेजर सगळे अजून 2 महिने नाही झाले सगळे शॉपिंग.
नाही आहे त्याच्यामध्ये.
फक्त मला हुडी पाहिजे बड्डेच्या हिशोबाने आणि थंडीच्या हिशोबाने असं.
हुडी
हे सेम ड्रेस आहे, सेम.
हा, हुडी आहे ना, हुडी देतो मग. एक काम करा, जीन्स वेगळी घ्या आणि हुडी वेगळी घ्या.
अरे हुडीच सांगितली ना मी आल्या आल्या तुला. हां दाखव चल पटापट. एवढा वेळ कशाला गेला मग तिकडे? मी आल्या आल्या तुला म्हटलं हुडीच दे. एक तर
हे घेतो का दादा?
आणि तीच घेतोय, पण मला अजून
आता तू नको ठेवता.
याची बी 30 आहे.
मी आवरून राहिली तिकडे पसारा. तिने गड्या घालून ठेवल्या सगळ्या. काय काय दुकानात कामाला राहते का? <laughs> आहे ते करते, कंटाळा येतो त्यांना.
तुम्ही ग्रे कलर बोलले होते ना? हा, ग्रे कलर.
हा ग्रे आहे का भाऊ?
ग्रे म्हणजे हा आपला नाही का, तुम्ही क्रीम कलर बोलतो ना?
मी क्रीम कलर मी हुडीमध्ये म्हटले.
अच्छा, नाही याच्यामध्ये.
नाही ते नाही, हे ठेवणार नाही, काळा करून टाकतात लोक. हा आवडला का रे तुला जीन्समध्ये दादू?
28 का 29 का?
सो चला घरी आलोय. खूपच गर्दी आहे रोडला सगळीकडे, शॉपिंग आणि हे चालू आहे. म्हणजे कस्टमर तर नाही आहे दुकानांमध्ये, पण गाड्यांची खूप गर्दी आहे. तर मी काही जास्त काही घेतलं नाही. तर थोडासा किराणा आणायचा बाकी होता, तो किराणा घेऊन आले. आणि आता मी बनवायला घेते चिवडा. आणि खूप साऱ्या रेसिपी टाकून काही व्हायरल होत नाही, त्याच्यामुळे मी काय आता रेसिपींचे व्हिडिओ काही टाकणार नाही आहे. फक्त एक करंजीचा सारण आणि त्या साठ्याच्या करंज्या आहे तेवढा टाकलेला आहे. तर चला मी आता काय शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते. थोडीशीच केली, तर बघा तुम्ही काय काय शॉपिंग केली आहे. देवाचा तांब्या माझा खूप खराब झाला होता. सो आता हे देवाला तांब्या घेतलाय. सगळेच भांडे वगैरे घेतो, त्याच्यामुळे देवाला तांब्या घेतला एक छान असा घेतलाय. दिवाळीचं काहीच आम्ही खरेदी केलेली नाही अजिबात. फक्त मुलांना फटाके घेतले आणि साड्या वगैरे काही घेतलेल्या नाही आहे. कोणालाच काही कपडे घेतले नाही. फक्त मुलांचा बर्थडे त्या दिवशी आहे म्हणून त्यांना ड्रेस घ्यायचे, तर फक्त कौस्तुभचा घेतलाय. आस्ताला काही तिच्या तब्येतीमुळे काही सूट झाली नाही, आवडली नाही. सो अजून आस्ताला घ्यायचं आहे, तर बघूया. खूप घाई झाली होती दुकानामध्ये, पण दीपाला वेळ झाला होता जायला, सो तेवढीच खरेदी केली. तर चला मी आता छानसा चिवडा बनवून घेते. आज चिवडा, शंकरपाळे आणि काय बनवायचे, चकली बनवायची आहे आणि त्याच्यानंतर बनवायचे शेव.
तर एवढ्या साऱ्या गोष्टी बनवायच्या आहे. लाडू उद्या बनवून घेईल. अनारसे अर्धे बनवून झालेले आहेत, अर्धे अजून बनवायचे बाकी आहे. तर तिकडे तांदूळ सुकायला ठेवलेले आहेत मी अजून सारे दुसरे. तर इकडे तांदूळ सुकायला ठेवले, तिकडे चालली चिवड्याची तयारी. आणि चिवड्यासाठी मी बघू शकता आता पटापट आवरून घेते. इकडे बघा, देवाऱ्याला मी नवीन पेपर आणलेला आहे. मागच्या वर्षीचा वेगळा होता, सिल्वरमध्ये होता. आता हा छान असा देवाऱ्याला मस्तपैकी पेपर आणलेला आहे गुड्डानी, मोर पीसवाला. आणि मोर पीस चिटकवून झालेला आहे तिचा देवाऱ्याला छान असा. कारण मी देव तोपर्यंत ताटात काढून ठेवलेले इकडे, कारण थोड्या वेळाने देव लावून देवा. हे बघा, इकडे सगळं काढून ठेवलेले आहे असं देवाचं. इकडे देव ठेवलेले आहेत काढून. आता थोड्या वेळाने देव लावून घेऊया आणि पटापट आवरून घेऊया. खूप सारं काम बाकी आहे. बाकी सगळीकडे आवरत आलेले मोस्ट ऑफ. तर मुलांनी खूप भिंत घाण केली होती, खूपच खराब केली होती, म्हणून हे गुड्डानी याला कलर दिला ह्या वॉलला. तिने घरच्या घरीच कलर दिलाय, कारण खूप खूप खराब झाली होती. खराब म्हणजे हे बघा, याच्यापेक्षाही खराब. इकडे बघा, हे असं जे लिहिलेलं होतं ना मुलांनी, याच्याही पेक्षा खूप खूप घाणेरडी करून ठेवली होती. हे बघा, असे ड्रॉइंग मुलं काढून ठेवतात. अजून याला पण कलर करायचं बाकी आहे, या भिंतीला पण. तर TV झालेला आहे खराब, सो TV काढून नेलेले आहे आताच रिपेअर करायला. आणि इकडे आणलेला आहे मी आकाशकंदील. तर खूप आकाशकंदील बघितले, पण तुमच्या दाजींना हाच आवडला, सो हा आकाशकंदील घेतलेला आहे. आता तो पण थोड्या वेळाने लावायचा आहे. हे थोडेसे आकाशकंदील घेतलेले आहे मी. याच्यामध्ये असं आकाशकंदील हे छोटे छोटे आहेत, ते पण लावायचे आहेत बाहेर. अजून काही मागच्या वर्षीचे पण खूप आकाशकंदील आहेत. सो आमचे बाबा एक्सपायर झाले होते मागच्या वर्षी, त्याच्यामुळे काही लावले नव्हते. तर हे बघा, इथे असं बाहेर आकाशकंदील लावून घेणार आहे आता इकडे. आणि ती तयारी बाकी आहे अजून, थोड्या वेळाने आकाशकंदील लावू. इकडे आज वसुबारस आहे, सो वसुबारसचं आज गाईचं चित्र काढलंय सासूबाईंनी, मस्त कलर केलाय. अजून त्यांना कलरच्या रांगोळ्या आणायला पाठवायचे. खूप होते रस्त्याने, पण मला आता कलर करायला आणि रांगोळी काढायला वेळच नसतो. सो त्यांना आवडेल तसे कलर ते आणतील. सो इकडे मुलं वाजवत आहेत फटाकडे. सो तुम्हाला फटाकडे पण दाखवून देते मी. तर हे बघा, हे एवढे सारे फटाकडे आणले. हे मोठ्या मुलांसाठी आहे हे, आशू आणि गुड्डीसाठी. आणि ते पण आम्ही गावाकडे जाऊन वाजवणार आहे, इथं नाही वाजवणार आहे. तिकडे जिकडे इथं प्रदूषण होतं, तर खेडेगावात वगैरे तिकडे जाणार आहे, मामाच्या गावाला तिकडे वाजवणार आहे. सो हे मुलांना आणलेले आहेत सगळे. भुईचक्कर वगैरे तुम्ही बघू शकता. सुरसुऱ्यांचेच पाकिट जास्त करून आणलेले आहेत. सो भुईचक्कर आणि खूप सारे काही काही त्याच्यात सुरसुऱ्या वगैरे बरंच काही काही आहे. मी नाही म्हणत होते दाजींना, पण त्यांनी काही ऐकलं नाही. तर असे काही फटाकडे आहेत, खूप आतिषबाजीचे नाही आहेत हे आहेत, तर हे मुलांसाठी मी वेगळे ठेवणार आहे. तर चला, अशी थोडीशी शॉपिंग झालेली माझी, खूप काही नाही झालेली, कारण तुम्हाला मी बोलले ना, कपडे वगैरे साड्या खूप साऱ्या आहेत. दिवाळीसाठी मी साडी घेणारच नाही आहे, पण एक साडी माझ्याकडे आहे, सो तीच साडी मी पिको फॉल करून आणलेली. इकडे बघू शकता तुम्ही, घेतलेली आहे दिवाळीसाठी साडी. आणि आता अजून ही नवीनच आहे, आत्ताच पिको फॉल करून आणलेली आहे. आणि बघा ही अशी साडी, तर हीच मी घालणार आहे दिवाळीसाठी. तुम्ही बघू शकता अशी अशा पद्धतीची आहे ही, हे बघा. सो आवडली का नाही साडी वगैरे बघा. मैत्रीण आली होती तेव्हा मैत्रिणीकडनं घेतली ही साडी. आत्ताच काल पिको फॉल करून आणलेली. पदर वगैरे पण खूप छान आहे तिचा. आणि खूप सारे लग्नाचे आहेत अजून साड्या. तर आता काही घ्यायचं नाही, शॉपिंग वगैरे करायची नाही. तुम्हाला काही घ्यायचं का ते? तर आता आम्ही काही दिवाळीनंतर जे काय लागेल ते वस्तू घेऊ. तर अशा पद्धतीने आता घर वगैरे छान आवरून बिवरून झालेलं आहे. आता आज वसुबाराची तयारी, तर सगळं बाकीची किचनची तयारी करून घेते मी. आणि भराभरा. तर चला, तुमची पण तयारी चालू झाली असेल. अजून एवढे सारे पितळाचे भांडे घासायचे बाकी आहे, तांब्या पितळाचे समाया वगैरे ते आपण घासून घेते. चला, तुम्हाला छोटासा ब्लॉग तयार करून दिला. अजून मेहंदी वगैरे लावायची आहे, खूप सारं एक फेशियल किट आणलेला आहे, तो किट पण अजून लावायचा आहे. सो काय काय दिवाळीची तयारी करूया. तर तुमचं पण आवरत आलं असेल तर नक्कीच नक्कीच हॅपी दिवाळी सगळ्यांना. आणि आजच्या पहिल्या दिवसाच्या वसुबाराचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि येणाऱ्या दीपावली पर्व, पाच भाऊबीज, पाडवा, लक्ष्मीपूजन, नरक चतुर्थी आणि धनत्रयोदशी, तर त्यांच्या सगळ्यांचं तुम्हाला अगोदरच शुभेच्छा. आणि खूप छान ब्लॉग अजून येणार आहे, पण माझी थोडीशी टाईमची ॲडजस्टमेंट चालू आहे. बरेच व्हिडिओ पेंडिंग आहेत, खूप खूप छान कंटेंट आहे, पण अजून बनवायला वेळ भेटत नाही आहे. साफसफाई, दुकान, घर, त्याच्यामुळे खूप जम्बलिंग होते. ॲक्च्युली दिवाळी म्हणजे महिलांची खरं तर हालच होते. फक्त दिवाळी नावाला येते, पण सगळं सगळं महिलांची दिवाळी निघून जाते. तर असं आहे. तर चला, आता पुढच्या ब्लॉगची पण तुम्ही नक्कीच वाट बघाल. उद्या आहे धनत्रयोदशी, तर दुकानची पूजा असणार आहे व्यापाऱ्यांची, तर तिकडे पण अजून तयारी करायची, खूप धावपळ होते. दुकान, घर, दुकानची पूजा, घराची पूजा. सो तब्येतीची काळजी घ्या, फटाके काळजीने फोडा आणि सगळ्यांना सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर चला, भेटूया पुढच्या एका नवीन अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you so much.